नमस्कार मित्रांनो, मी VK digital Marathi कॉर्नरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शेताला तार कुंपण करण्यासाठी मिळणार तब्बल 90% अनुदान. तर या तार कुंपणासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा आहे याच्यामध्ये आपण तीन महत्त्वाचे पॉईंट पाहणार आहोत. एक म्हणजे योजनेचा उद्देश, नंबर 2 योजनेच्या अटी व याच्यासाठी कोण कोण अर्ज करू शकतं, नंबर 3 योजनेसाठी कोणकोणते कागदपत्रे लागतात आणि नंबर 4 हा अर्ज तुम्हाला कुठे आणि कसा करायचा आहे ही पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूयात. तर यामध्ये नंबर 1 म्हणजे योजनेचा उद्देश, पिकांचे वन्य प्राण्यापासून संरक्षण करणे, नुकसान कमी करून उत्पादनात वाढ घडवून आणणे, शेतकऱ्यांना आर्थिक मदत उपलब्ध करून देणे, तार कुंपणामुळे पिकांचे सुरक्षित रक्षण व उत्पादनात वाढ होणे, दर्जेदार साहित्यामुळे कमी खर्चात मजबूत कुंपणाची सोय, पिके प्राणी चोरट्यापासून सुरक्षित ठेवणे. आणि यामध्ये नंबर 2 योजनेच्या अटी आणि याच्यासाठी कोण कोण अर्ज करू शकतं. अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. अर्जदार हा कायदेशीर जमीन मालक किंवा भाडेपट्ट्यावर शेती करणारा असावा. शेती अतिक्रमणमुक्त असावी. शेती वन्य प्राण्यांच्या भ्रमणम क्षेत्राबाहेर असावी, म्हणजे जिथे वन्य प्राणी राहतात तिथे शेती नसावी. पिकामध्ये झालेल्या नुकसानीचा पुरावा, एक फोटो वगैरे तुम्हाला पाहिजे, ते गरजेचं आहे. ग्रामविकास समिती, संयुक्त वन समिती यांची सगळ्यांची समिती ही एक बंधनकारक आहे. तर या ठिकाणी आता नंबर 3 आवश्यक कागदपत्रे. आता हे कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत महत्त्वाचे. शेतकरी ओळख क्रमांक महाडीबीटीसाठी शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच फार्मर ID हा तुम्हाला लागणार आहे. तुम्ही काढला नसेल अजून तर काढून घ्या. नंबर 2 जात प्रमाणपत्र जे तुमचं कास्ट. त्यानंतर बँक पासबुक, आधार लिंक असलेले बँक खाते. त्यानंतर ग्रामपंचायतीचा दाखला, नंतर समितीचा ठराव, एक ग्रामपंचायत समितीचा ठराव एक असतो, ते एक घ्यायचा आहे. जमिनीचे एकापेक्षा जास्त मालक असल्यास संमतीपत्र, जर तुमची सामायिक क्षेत्रामध्ये जमीन असेल तर त्याचं एक संमतीपत्र लागणार आहे. वन अधिकाऱ्याचा दाखला आणि स्वयंघोषणापत्र, हे असे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत. 2, 3, 4, 5, 6, 7, 8 हे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहेत. आता यानंतर अर्ज कुठे आणि कसा करायचा.
तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे, राज्य सरकारने mahadbt योजनांसाठी प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य ही पद्धत लागू केली आहे. त्यामुळे पात्र शेतकऱ्यांनी mahadbt.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज करावा किंवा तालुका कृषी अधिकारी कार्यालयात संपर्क साधावा. या ठिकाणी दोन पर्याय आहेत, एक तुम्ही ऑनलाईन पण अर्ज करू शकता आणि तालुका कृषी अधिकाऱ्याकडे कार्यालयात संपर्क पण साधू शकता. तर यामध्ये प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य आहे. ज्यांना अर्ज करायचे त्यांनी लवकरात लवकर करून घ्या. पहिले या ठिकाणी लॉटऱ्या निघत होत्या, ते आता बंद झालेले आहेत. तर अशा पद्धतीने हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
आणि ऑनलाईन अर्ज MahaDBTवर कशाप्रकारे करायचा आहे याच्यासाठी आपण एक लवकरच व्हिडिओ तयार करणार आहोत. ते जर व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे लगेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल.